आजचा आपला विषय आहे सरकारप्रती ख्रिस्ती व्यक्तींचे कर्तव्य, ख्रिश्चन्स रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स गव्हर्नमेंट. ख्रिस्ती या नात्याने ज्या देशात आपण जन्मलेलो आहोत, ज्या देशाचे नागरिक आहोत, त्या देशाबद्दल किंवा नागरिक म्हणून, ख्रिस्ती नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य आहे, पवित्र शास्त्र देवाचं वचन याविषयी काय शिकवतं आणि याविषयी बऱ्याचशा गोष्टी देवाच्या वचनात शिकवलेल्या आहेत. पहिला पॉईंट, पहिली गोष्ट, सरकार किंवा सत्ता ही देवाने स्थापन केलेली आहे. सरकार किंवा सत्ता ही देवाने स्थापन केलेली आहे. रोमकरास पत्राचा तेरावा अध्याय आणि वचन एक आणि दोन, प्रत्येक जणाने वरिष्ठ अधिकाऱ्यास मान्य असावे किंवा मान द्यावा, कारण देवापासून नाही असा अधिकारच नाही. जे अधिकार आहेत ते देवाने नेमलेले आहेत. बघा, जे अधिकार किंवा अधिकारी आहेत ते देवाने नेमलेले, जरी आपण निवडून दिलेले असले तरीही परमेश्वर एकाला सत्तेवर आणतो, दुसऱ्याला सत्ता भ्रष्ट करतो. यास्तव जो अधिकाराला आड येतो तो देवाच्या व्यवस्थेला आड येतो. बघा, देवाने नेमलेलं असल्यामुळे दुसरं वचन सांगतं की जो त्या सत्तेला, अधिकाराला आड येतो किंवा विरोध करतो तो देवाच्या व्यवस्थेला आड येतो आणि आड येणाऱ्यांना दंड प्राप्त होईल, सरकारकडून सुद्धा आणि देवाकडून सुद्धा. आणि मग तिसरं वचन रोमकरास तेरा आणि तीन, तिसऱ्या वचनात असं लिहिलेलं आहे की चांगल्या कामास अधिकाऱ्यांची भीती आहे असे नाही, तर वाईट कामास आहे. जर अधिकाराची भीती नसावी अशी तुझी इच्छा आहे काय, योग्य ते कर, म्हणजे त्याच्या योग्य तुझी वाहवा होईल. वचन चार, म्हणजे जर आपण योग्य करत असलो तर कोणतंही सरकार सत्तेवर आलं तरी आपल्याला भीती नाही. चौथं वचन बघा, कारण तुझ्या हितासाठी तो देवाचा सेवक आहे. म्हणजे तो राजा किंवा ती सरकार, ती सत्ता देवाचा सेवक आहे. तरी जे वाईट ते तू केल्यास त्याची भीती बाळग, कारण तो तलवार व्यर्थ चालवणार नाही, तर क्रोध दाखविण्याकरिता वाईट करण्याचा सूड घेणारा असा तो देवाचा सेवक आहे. चौथ्या वचनामध्ये देवाचा सेवक हे दोन शब्द अंडरलाईन करा आणि हे एकाच वचनात दोन वेळेस आलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखादी गोष्ट दोन वेळेस सांगितली जाते, दोन वेळेस एखाद्याचं नाव घेतलं जातं, अनंत अनंत, म्हणजे माझी इच्छा ही आहे की त्याने सर्व काम थांबवून मला काय म्हणायचं ते ऐकावं. ज्यावेळेस देव एखादे एखाद्या गोष्टीबद्दल दोनदा बोलतो त्यावेळेस ते देवाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
तर रोमकरास पत्र ती तेरा आणि चौथं वचन, कारण तुझ्या हितासाठी, हितासाठी हा शब्द अंडरलाईन करा, तुझ्या हितासाठी तो देवाचा सेवक आहे. कशा प्रकारे? समजा जर सरकार सत्ता नसतं, समजा जर कोणतं पोलीस डिपार्टमेंट किंवा न्यायालय, कोर्ट कचेऱ्या नसतं, काय झालं असतं विचार. म्हणून तुझ्या हितासाठी तो देवाचा सेवक आहे. म्हणजे यावरून आपल्याला समजतं की सत्ता ही देवाने नेमलेली आहे. पाचवं वचन बघा, यास्तव क्रोधामुळे केवळ नाही तर मनाच्या विवेकामुळे आज्ञेत राहणे अगत्य आहे. हे आज्ञेत राहणे अगत्य आहे, क्रोधामुळे नव्हे की आम्हाला आवडत नाही ही सत्ता, हे सरकार, पण तरी पण आम्ही राहतो. क्रोधामुळे नव्हे तर सद्विवेक, सत्सद्विवेक बुद्धीमुळेही अधीन राहणे आवश्यक आहे, अगत्याचे आहे. कारण वचन जर सांगतं आणि आपण जर देवाचे आहोत तर आपला सत्सद्विवेक, आपली बुद्धी आपल्याला, आपला आत्मा आपल्याला साक्ष देतो की आपण देवाचं आज्ञापालन केलं पाहिजे. आणि मग सहाव्या वचनात तो म्हणतो, या कारणास्तव तुम्ही करही देता, म्हणजे टॅक्सही भरता, कारण तो देवाची, कारण ते देवाची सेवा करणारे आहेत आणि ते ह्याच सेवेत तत्पर असतात. ज्यांचे देणे त्या सर्वांना भरून द्या, ज्याला कर त्याला कर द्या, ज्याला जकात त्याला जकात, ज्याला भय त्याला भय, ज्याला समान सन्मान त्याला सन्मान द्या. म्हणजे पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा रोमकरास तेरामध्ये की government is appointed by God. सत्ता किंवा सरकार हे देवाने नेमलेलं आहे. दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट हा की आपण त्या सत्तेच्या किंवा सरकारच्या अधीन राहिलं पाहिजे. We need to submit to the government. पहिले पेत्राचा दुसरा अध्याय, पेत्राचे पहिले पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचनं तेरा ते सतरा या ठिकाणी काय सांगितले आपण पहा. मनुष्याने स्थापिलेल्या प्रत्येक व्यवस्थेला प्रभूकरिता अधीन असा. पहिले पेत्र दोन तेरा ते सतरा या ठिकाणी लिहिलंय की मनुष्याने स्थापिलेल्या प्रत्येक व्यवस्थेला, प्रत्येक हा शब्द अंडरलाईन करा, प्रभूकरिता अधीन असा. प्रभूकरिता हा देखील शब्द अंडरलाईन करा. म्हणजे नुसता अधीन असा नाही, तर शास्त्रात स्पष्ट लिहिलंय की प्रभूकरिता म्हणजे जेव्हा आपण प्रभूला अधीन होऊ त्यावेळेस आपण जे सरकार सत्ता असेल त्याला अधीन होऊ. पण जर प्रभूच्या अधीन नसू तर आपण सत्तेच्या पण अधीन राहणार नाही. मग ती चर्चमधली सत्ता असो किंवा समाजातली असो, कामावरची असो किंवा सरकारी असो. म्हणून प्रभूकरता तुम्ही माणसाने स्थापलेल्या प्रत्येक व्यवस्थेच्या अधीन असा.
आणि मग असं लिहिलेलं आहे की राजा श्रेष्ठ म्हणून त्याच्या अधीन. आता आपल्या देशात राजेशाही नाही तर लोकशाही आहे. म्हणजे जे सत्ता अधिकार आहेत त्याच्या त्यांच्या आपण अधीन राहावं असं देवाचं वचन सांगतं. आणि अधिकारी वाईट करणाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी व चांगल्या करणाऱ्याची स्तुती करण्यासाठी त्याचे पाठवलेले, त्याचे म्हणजे कोणाचे? देवाचे, त्याचे पाठवलेले म्हणून त्यांच्या अधीन असा. म्हणजे आपला दृष्टिकोन सरकारकडे पाहण्याचा, गव्हर्नमेंटकडे पाहण्याचा कसा असला पाहिजे हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. प्रभूकरिता ह्या शब्दावरून आणि त्याने पाठवलेले म्हणून म्हणून त्यांच्या अधीन असा. वचन पंधरा, देवाची इच्छा अशी आहे की तुम्ही चांगले करण्याने निर्बुद्ध मनुष्यांच्या अज्ञानाला अज्ञानाला कुंठित करावे. की जे निर्बुद्ध, ज्यांना कमी समज आहे, ज्यांना कळत नाही, अशांच्या जे अज्ञान आहे अशांचं, त्याला कुंठित करावे, लज्जित करावे म्हणून आपण चांगले करत राहावे. आणि चांगलं करणं म्हणजे देवाच्या वचनात जे सांगितलं त्याप्रमाणे करणं, आणि ही देवाची इच्छा आहे. वचन सोळा, आपली स्वतंत्रता ही दुष्टपणाचे झाकण न करता तुम्ही स्वतंत्र तरी देवाचे दास असे असा. म्हणजे जरी आपल्याला ख्रिस्ताने त्याच्या रक्ताने सैतानाच्या अधिकारातून, सत्तेतून मुक्त केलेलं असलं तरीही या ठिकाणी सांगितलेलं आहे की दुष्टपणाचे झाकण न करिता, म्हणजे स्वातंत्र्याचा गैरफायदा न घेता, पापाची क्षमा झाली, पापापासून मुक्त केलं म्हणजे आपण काहीही करू शकतो असं न करता तो म्हणतो तुम्ही स्वतंत्र तरी देवाचे दास असे आहात. आपण जरी स्वतंत्र असलो तरी देवाचे दास, त्या ठिकाणी ओरिजिनल शब्द आहे गुलाम, स्लेव. ख्रिस्ताचे गुलाम म्हणजे आपण त्याच्या अधीन आहोत, त्याच्या अधिकाराखाली आहोत. वचन सतरा, सर्वांना मान द्या. सर्वांना हा शब्द अंडरलाईन करा. मग त्याच्यामध्ये सर्व सत्ता आणि अधिकार आले, कुटुंबातले आले, चर्चमधले आले, समाजातले आले, गव्हर्नमेंटचे आले. सर्वांस मान द्या, बंधुवर्गावर प्रीती करा, देवाचे भय धरा. आणि आता ऐका, राजाला मान, राजाचा मान राखा. अंडरलाईन करा ते, राजाचा मान राखा. किती वेळेस सत्ता किंवा गव्हर्नमेंट यांच्या अधीन राहून मान राखण्याबद्दल सांगितलेलं आहे बघा. अनेकांना हे माहीत नाही. आंदोलनं केली जातात, मोर्चे काढले जातात, विरोध केला जातो. ही ख्रिस्ती पद्धत आहे का? ही देवाची पद्धत आहे का? जरा विचार करा. म्हणजे याचा अर्थ आपण देवाच्या वचनापासून किती दूर गेलेलो आहोत.
आपण किती अज्ञानात आहोत की देवाची इच्छा एकीकडे आणि आपण आपली इच्छा करून आपण सत्ता आणि अधिकार याच्या यांना विरोध करत आहोत. मग विचार करा, आपण प्रार्थना पण करतो आणि एकीकडे आपण विरोध पण करतो. आणि म्हणून मला वाटलं की आज हे स्पष्ट करावं की देवाचं वचन नागरिक या नात्याने आपल्या काय जबाबदारी आहेत, हे bible काय सांगतं, कोणतं Church काय सांगतं, कोण काय म्हणतं हे नाही, तर देवाचं वचन पवित्र शास्त्र काय सांगतं हे ह्याच्यातून तुम्हाला सांगावं, ह्याच्यातून तुम्ही पाहावं. आणि मी जे सांगतो ते वचनात आहे का हे चेक करा. तर या ठिकाणी आपण पाहतो दुसरी गोष्ट ही की we need to submit to the government. जी सत्ता किंवा जे अधिकार आहेत त्यांच्या आपण अधीन अधीन राहिलं पाहिजे, आज्ञेत राहिलं पाहिजे. टॅक्सचा टॅक्स भरला पाहिजे, जिथं मान द्यायचा तिथं मान दिला पाहिजे, कारण सत्ता ही देवाने नेमलेली. हा दुसरा पॉईंट की आपण सत्तेच्या अधीन राहिलं पाहिजे. आता तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट, तिसरं कर्तव्य काय की आपण त्यांच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे. आता त्यापूर्वी तीताला पत्राचा तिसरा अध्याय आणि पहिलं वचन जरा वाचूया. पावलाचे तीताला पत्र याचा तिसरा अध्याय आणि याचं पहिलं वचन. त्यांनी म्हणजे पाऊल तीताला लिहितो की मंडळीला काय सांगायचं, ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांना काय सांगायचं, त्यांनी सत्ता व अधिकार यांच्या अधीन राहावे. बघा किती वेळेस शास्त्रात लिहिलं आहे की सत्ता, अधिकार, सरकार यांच्या अधीन राहावे. त्यांनी सत्ता व अधिकार यांच्या अधीन राहावे, आज्ञा मानाव्या, प्रत्येक चांगल्या कामाला सिद्ध असावे. आता तिसरं कर्तव्य, तिसरा पॉईंट, तीमथ्याला पहिले पत्राचा दुसरा अध्याय आणि याचे पहिले दोन वचन. पहिले तीमथ्य दोन वचन एक आणि दोन. तर सर्वात प्रथम बोध हा मी करतो की, म्हणजे सर्वात प्रथम काय बघा, सर्व मनुष्यांसाठी विनंत्या, प्रार्थना, रदबदल्या व उपकार स्मरण करावे. सर्व माणसांसाठी किंवा सर्व मनुष्यांसाठी हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे फक्त आपल्या Church च्या, आपल्या ग्रुपच्या नाही, आपल्या कुटुंबाच्या नाही, तर सर्व मनुष्यांसाठी. मग ते कोणीही असो, कोणत्याही जाती धर्माच्या असो, सर्व मनुष्यांसाठी विनंत्या, प्रार्थना, रदबदल्या व उपकार स्मरण करावे. आणि मग दुसऱ्या वचनात तो म्हणतो की ही प्रार्थना विनंत्या करताना पहिल्याने कोणासाठी प्रार्थना किंवा विनंती करावी. दुसरं वचन बघा, राजाकरिता.
किती विशेष आहे. परत या ठिकाणी आपण वाचतो की प्रार्थनेला ज्यावेळेस Church किंवा मंडळी, तो म्हणतो ज्यावेळेस तुम्ही एकत्रित येता तेव्हा उद्देश काय असावा? सर्व सर्वांसाठी प्रार्थना. आणि ते प्रार्थना आणि विनंत्या करत असताना पहिला प्रेयरचा पॉईंट कोणता पाहिजे? आजारांसाठी प्रार्थना नाही, मिशनऱ्यांसाठी नाही, पाळकांसाठी नाही, ऐका, राजाकरिता. आता ही देवाची प्रायोरिटी आहे. हे देवाचं वचन आहे की ज्यावेळेस आपण एकत्रित येऊन मध्यस्थी प्रार्थना करतो त्यावेळेस आपण गव्हर्नमेंटपासून सुरुवात करतो का? पंतप्रधान, राष्ट्रपती, सत्ताधारी यांच्यासाठी आपण विनंती करतो की तू त्यांना तुझी बुद्धी दे. आकाशातील दुरात्मा समूह, अंधकाराची सत्ता यांनी त्यांचा ताबा घेऊ गोंधळ माजू नये म्हणून तो त्यांचा ताबा घे. कारण रिमोट किंवा अधिकार स्वर्गात आणि पृथ्वीवरचा प्रभू येशूचा हाती हाती आहे. आणि स्वर्गात जाण्यापूर्वी त्यांनी शिष्यांना सांगितलं की आकाश आणि पृथ्वीवर अधिकार मला देण्यात आलेला आहे. आणि मग त्याने म्हटलं की जा, संपूर्ण सुवार्तेला सृष्टीची घोषणा, सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. तो अधिकार त्याने शिष्याला दिला. आणि या काळात जर आपण त्याचे शिष्य आहोत तर प्रभू येशूचं नाव वापरण्याचा अधिकार, त्याच्या नावाने प्रार्थना करण्याचा अधिकार हा तुम्हाला आणि मला आहे. म्हणून ज्या ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो त्यावेळेस आपण हा अधिकार वापरत असतो. लक्षात घ्या, प्रार्थना म्हणजे आजारी पडल्यावर, प्रॉब्लेम झाल्यावर करायची गोष्ट नाही आहे. प्रार्थना म्हणजे अधिकार वापरणे. तर या ठिकाणी तो म्हणतो की सर्व मनुष्यांसाठी प्रार्थना करा आणि मग सुरुवात कुठून करा? राजाकरिता व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरिता करावे. आणि मग ते का करावे हे पण तो सांगतो, यासाठी की, आणि तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं माझी bible स्टडीची पद्धत की ज्या ज्या वेळेस शास्त्रात यासाठी की येतं त्या त्यावेळेस ब्रेक लावायचा, थांबायचं आणि स्वतःला विचारायचं कशासाठी, आणि मग पुढचं वाचायचं. ही साधी सिंपल प्रोसेस. यासाठी की कशासाठी? आपण सर्व सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे असे आयुष्यक्रमण करावे. प्रत्येकाला, प्रत्येक सरकारला वाटतं वाटतं की शांतता असावी. शांतता कोणाला नको आहे, पण ती शांतता आणि सुभक्तीने जर आपल्याला आयुष्य घालवायचं असेल, या वचनात सांगितलं आहे, पूर्ण सुभक्तीने व गंभीरपणाने शांतीचे व स्वस्थपणाचे आयुष्यक्रमण जर करायचं असेल तर ते कधी शक्य आहे माहिती आहे का? ज्यावेळेस योग्य सत्ता येईल.
योग्य सत्ता सत्तेवर येईल. आणि योग्य गव्हर्नमेंट सत्तेवर केव्हा येईल माहिती आहे का? ज्यावेळी देवाचे लोक, ख्रिस्ती लोक प्रार्थना करतील, ज्यावेळेस राजाकरिता, गव्हर्नमेंटकरिता प्रार्थना करतील त्यावेळेस. आणि मग तिसऱ्या वचनात तो अधिक स्पष्ट करतो की हे आपला तारणारा देव याच्या दृष्टीने चांगले व स्वीकारायला योग्य आहे. तो म्हणतो हे देवाच्या पण इच्छा आहे, देवाच्या दृष्टीने हे योग्य आहे. देवाची पण इच्छा आहे की आपण सुभक्तीने आणि शांततेने राहावं, देशात समाजात शांतता राहावी, हे देवाच्याही दृष्टीने योग्य आहे. आणि मग वचन चार, त्याची इच्छा अशी आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे. सर्व म्हणजे किती? सर्व. सर्व माणसांचे, हे दोन शब्द जर अंडरलाईन करा. त्याची इच्छा आहे की सर्व मनुष्यांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या पूर्ण ज्ञानास पोहोचावे. आता बघा, कोणाचा नाश व्हावा ही देवाची इच्छा नाही, तर प्रत्येकाचं तारण व्हावं. आणि म्हणूनच देवाने आपला पुत्र प्रभू येशू ख्रिस्त जगात पाठवला की आपली शिक्षा देवाने त्याला भोगायला लावली, आपलं मरण त्याने घेतलं, तो आपल्यासाठी आपल्या ऐवजी तो अर्पण असा झाला. आपल्याला जी पापाची शिक्षा द्यायला पाहिजे ती त्याने भोगली आणि देवाने आपली क्षमा केली. म्हणून देवाची इच्छा आहे की प्रत्येकाचं तारण व्हावं. चौथं वचन, त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे व त्यांनी सत्याच्या पूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे. पण सर्व लोकांना सत्याचं ज्ञान किंवा देवाच्या वचनाचं ज्ञान कधी मिळेल? ज्यावेळेस वचन गाजवायला स्वातंत्र्य असेल, ज्यावेळेस आपल्याला सुवार्ता गाजवायला, देवाचं कार्य करायला स्वातंत्र्य असेल तेव्हा. जेव्हा वचन गाजवलं जाईल, लोक वचन ऐकतील आणि मग ऐकल्यामुळे ते विश्वास ठेवतील आणि त्यांना तारणाचा अनुभव येईल, ते देवाकडे वळतील. पण ते वचन केव्हा जा गाजवलं जाऊ शकेल? ज्यावेळेस त्या देशावर योग्य सत्ता असेल, वचन गाजवायला स्वातंत्र्य असेल. आणि योग्य सत्ता केव्हा असेल? ज्यावेळेस देवाचे लोक प्रार्थना करतील. आणि म्हणून तिसरी जबाबदारी, तिसरं कर्तव्य हे आहे की आपण जे सत्ता अधिकार आहेत गव्हर्नमेंटवर, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करावी. कारण देवाची इच्छा आहे की प्रत्येकाचं तारण व्हावं आणि प्रत्येकाने सत्याच्या ज्ञानात पोहोचावं. आणि हे तेव्हा होऊ शकतं ज्यावेळेस योग्य सत्ता येते.
आणि ज्यावेळेस आपण देवाच्या इच्छेप्रमाणे काही मागतो तो आपलं ऐकतो, असं योहानाचे पहिले पत्र याच्या पाचव्या अध्यायात सांगितलेलं आहे. आपण बघू योहानाचे पहिले पत्र याचा पाचवा अध्याय आणि वचन चौदा आणि पंधरा. त्याच्याविषयी आपल्याला जो भरोसा आहे तो हा आहे की, भरोसा हा शब्द अंडरलाईन करा. तो म्हणतो की देवाविषयी आपल्याला जो भरोसा आहे तो हा आहे की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. हे प्रिन्सिपल आहे, हे तत्व आहे शास्त्राचं. मग योग्य सत्त सत्ता यावी की जेथं देवाचं वचन सुवार्ता गाजवता यावी, देवाचा कार्य करता यावं, अशी देवाची इच्छा आहे का? हो. सर्व मनुष्यांना देवाच्या वचनाचं ज्ञान व्हावं, सर्वांनी सुवार्ता कळावी, ही देवाची इच्छा आहे का? हो. मग ज्यावेळेस मंडळी या नात्याने, ख्रिस्ती या नात्याने आपण प्रार्थना करू, त्यावेळेस या वचनात सांगितल्याप्रमाणे की आपल्याला भरोसा आहे की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितलं तर तो आपले ऐकेल. आपण मागतो त्याविषयी तो आपले ऐकतो हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणून जी मागणी आपण त्याच्याजवळ मागितली आहे ती आपल्याला मिळाली आहे हेही आपल्याला ठाऊक. म्हणजे मिळेल का, होईल का हा विषय नाही, होणारच, परंतु जबाबदारी ही आपल्या हातात आहे. किती विशेष आहे, किती मोठं सौभाग्य आणि किती मोठी जबाबदारी या चर्चवर, मंडळीवर आहे. सुवार्ता कार्याबद्दल सर्वच आवेशी आहेत, सर्वच बोलतात, पण सुवार्ता कार कार्य होण्यासाठी, वचन गाजवण्यासाठी योग्य सत्ता येणं आवश्यक आहे. आणि योग्य सत्ता येण्यासाठी मंडळीने प्रार्थना करणं आवश्यक आहे. आपण डायरेक्ट सुवार्तेच्या आणि देवाच्या राज्याची घोषणा करण्याच्या गोष्टी करतो, पण तसं नाही आहे. ज्यावेळेस आपण वचनात जातो त्यावेळेस आपल्याला ऑर्डर करते की पहिल्याने योग्य गव्हर्नमेंट जर आलं तर सुवार्तेला स्वातंत्र्य मिळेल, देवाच्या वचनाची घोषणा केली जाईल आणि वचनाची घोषणा झाल्यानंतर प्रत्येकजण सत्याच्या ज्ञानापर्यंत पोहोचू शकेल आणि लोकांना तारण्याचा अनुभव येईल. जे निवडलेले आहेत ते देवाच्या राज्यात येतील. आता शेवटचा पॉईंट हा की देव मंडळीला जबाबदार धरतो. God holds the church responsible. शेवटचा पॉईंट, चौथा पॉईंट. दुसरा इतिहास याचा सातवा अध्याय. जुन्या करारामध्ये दुसऱ्या इतिहासाचं पुस्तक याचा सातव्या अध्यायामध्ये परमेश्वराने त्याच्या लोकांना, इस्रायलांना काय सांगितलं होतं आणि आज या काळात जे आपण त्याचे निवडलेले लोक ख्रिस्ताच्या द्वारे त्याचे पुत्रांनी कन्या झालेले, ते आपल्याला कसं लागू आहे बघा. दुसरा इतिहास सात आणि वचन चौदा, तो म्हणतो, तर माझे नाम ज्यांना दिले आहे त्या माझ्या लोकांनी, आज त्याचे नाव, ख्रिस्ताचे नाव ख्रिस्ती हे ज्यांना दिलेले आहे त्यांनी, माझे नाव ज्यांना दिलेले आहे त्या माझ्या लोकांनी दीन होऊन माझी प्रार्थना केली आणि माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन ते आपल्या दुष्ट मार्गापासून परावृत्त झाले किंवा फिरले, तर मी स्वर्गातून त्यांची विनंती ऐकवून त्यांच्या पापांची त्यांना क्षमा करीन व त्यांच्या देशातून क्लेश नाहीसे करीन. आता कोणी म्हणेल हे तर जुना करार आहे, तर त्यांना सांगितलेलं आहे. नव्या करारात असं लिहिले की संपूर्ण शास्त्र हे देवाचं वचन आहे आणि जर संपूर्ण शास्त्र देवाचं वचन आहे तर फक्त न नवा करार आपल्याला लागू आहे असं म्हणणं चुकीचं आहे. आता या वचनामध्ये दुसरा इतिहास सात आणि चौदामध्ये देव त्याच्या लोकांकडून किंवा ख्रिस्ती लोकांकडून आपल्याकडून चार गोष्टींची अपेक्षा करतो. Four things God requires from us. पहिली गोष्टी की आपण दीन व नम्र व्हावे. बघा, प्रार्थनेच्या अगोदर काय आहे? दीन होऊन. ते दोन शब्द जर अंडरलाईन करा. आजकाल प्रार्थनेवर जोर दिला जात आहे, प्रार्थना करा, प्रार्थना करत आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या अगोदर देवाची आवश्यकता आहे की दीन किंवा लीन आणि नम्र. म्हणजे लीन आणि नम्र न होता सुद्धा आपण प्रार्थना करू शकतो आणि असं होतं, अनेक जण करतात. पण म्हणून तिथं लिहिलं आहे, पहिली आवश्यकता आहे की लीनता किंवा नम्रता. दुसरी गोष्ट प्रार्थना किंवा आपण प्रार्थना कर. तिसरी गोष्ट तो म्हणतो की मनापासून त्याचा शोध करणे, माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन. उत्सुक हा शब्द अंडरलाईन करा की केली पाहिजे म्हणून, रीत आहे म्हणून असं नाही, की आमच्या ग्रुपमध्ये आमच्या चर्चमध्ये आम्ही करतो म्हणून नाही, की आमच्या प्रेयर पॉईंटमध्ये आहे म्हणून केली पाहिजे असं नाही, की खरंच त्याच्या दर्शनाविषयी नुसतं प्रार्थनेत किंवा झूम मीटिंग किंवा इतके दिवस झाले याच्यात खुश न होता त्याच्या दर्शनाविषयी, की त्याला जाणून घेण्याविषयी, की आम्हाला अजून त्याला जाणून घ्यायचं आहे, आणून त्याच्या अजून त्याच्या ज्ञानात वाढायचं आहे.
त्याच्या दर्शनाविषयी उत्सुक होणं तिसरी गोष्ट. आणि चौथी गोष्ट तो म्हणतो काय अपेक्षित आहे की आपल्या दुष्ट मार्गापासून जर परावृत्त झाले, तेच तेच पाप करत नाही राहिले, खरंच पापापासून वळले, खरंच पश्चाताप केला, माझ्याकडे वळले तर. तर चार गोष्टी, फोर थिंग्स गॉड रिक्वायर्स. पहिली गोष्ट ह्युमिलिटी, नम्रता. दुसरी गोष्ट प्रार्थना, प्रेयर. तिसरी गोष्ट त्याचा शोध करणे किंवा उत्स त्याच्या दर्शनाविषयी उत्सुक होणे, सीक हिम. आणि चौथी गोष्ट टर्न फ्रॉम विकेड वेज, दुष्ट मार्गापासून किंवा पापापासून फिरणे. या चार गोष्टी जर आपण केल्या तर परमेश्वर तीन गोष्टी आपल्यासाठी करायला तयार आहे, हे या एका वचनात सांगितलेलं आहे. त्या तीन गोष्टी कोणत्या? पहिली गोष्ट तो म्हणतो मी त्यांची प्रार्थना ऐकेन, स्वर्गातून त्यांची विनंती ऐकून. बघा, ते प्रार्थना ऐकतो का? हो, पण त्याच्या पद्धतीने, वचनानुसार प्रार्थना केली तर. Church च्या पद्धतीने किंवा ग्रुपच्या किंवा आपल्याला काय वाटतं त्या पद्धतीने नाही. एक प्रोटोकॉल आहे की देवापुढे कसं जायचं, पंतप्रधान राष्ट्रपती पुढे कसं जायचं, एक प्रोटोकॉल असतो. तसं देव राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, त्याच्या पुढे कसं जायचं, कोण कुठून सुरुवात करायची, काय अगोदर सादर करायचं, हा प्रोटोकॉल आहे आणि तो त्याच्या वचनात सांगितलेला आहे. आणि त्यानुसार ज्यावेळेस प्रार्थना केली जाते त्यावेळेस तो म्हणतो पहिली गोष्ट मी करेन, मी स्वर्गातून त्यांचे ऐकेन, He will hear us. दुसरी गोष्ट तो म्हणतो त्यांच्या पापांची क्षमा करेन, He will forgive us. आणि तिसरी गोष्ट तो म्हणतो की त्यांच्या देशातून क्लेश किंवा दुःख नाहीसे करेन, He will heal our land. आणि म्हणून शास्त्रानुसार प्रार्थना ही नाही की आमच्या देशात शांतता नांदू दे, आमच्या देशातून हिंसाचार आणि भ्रष्टाचार आणि हे क्लेश नाहीसे कर, इथून सुरुवात नाही आहे. बघा, प्रार्थना कशी करायची आणि कशी नाही करायची हे शास्त्रात स्पष्ट आहे. म्हणजे आपल्याला तर्कवितर्क लावण्याची गरज नाही. ब्लूप्रिंट किंवा पॉईंट्स ॲक्च्युली दिलेले आहेत. तर ह्या वचनात, हे वचन आपण परत वाचू, तर माझे नाव ज्यांना दिलेले आहे त्या माझ्या लोकांनी, आज त्याचं नाव ख्रिस्ताचं नाव घेणारे, तो म्हणतो त्याच्या लोकांनी, त्या माझ्या लोकांनी दीन होऊन माझी प्रार्थना केली आणि माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन, म्हणजे प्रार्थना करून थांबले नाही तर माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन ते दुष्ट आपल्या दुष्ट मार्गापासून परावृत्त झाले किंवा फिरले तर. म्हणजे बघा, प्रार्थना सर्व नाही की आम्ही प्रार्थना करतो ना, असं नाही की आम्ही आमच्या पण Church मध्ये, तसं नाही आहे. ऐकून घ्या, तर तो म्हणतो दर्शनाविषयी उत्सुक झाले आणि पापापासून फिरले तर मी स्वर्गातून त्यांची विनंती ऐकून त्यांच्या पापाची त्यांना क्षमा करीन. पहिली गोष्ट पहिली गोष्ट त्यांची विनंती ऐकेन, त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर देईन. दुसरी गोष्ट त्यांच्या पापांची क्षमा करीन आणि तिसरी गोष्ट त्यांच्या देशातून क्लेश नाहीसे करेन. म्हणजे आता विचार करा, कोण कमी पडतंय, परमेश्वर की आपण? म्हणून या वचनाकडे आज आपण या स्वातंत्र्य दिनी लक्ष देऊया.